काय ग सुरेखा, आज लयच खुश दिसतेस. काय सांगू तुला, काल आमच्या लग्नाचा तिसरा वाढदिवस होता. माझ्या नवऱ्याने मला पाच हजाराची साडी घेऊन दिली बघ. अगं मग घालत जा की, अशी नागडी कशाला हिंडतेस गावभर. अगं आज एवढा तरी घातलंय, माझा नवरा मला घरात साधी चड्डी पण घालू देत नाही. आत्ता नवलच आहे माय तुमचं एक. तू कुठं निघालीस ग एवढी नटून थटून? क्लासला चालले. अगं इंग्लिश स्पीकिंग कोर्स लावलाय मी, त्यासाठी क्लासला कशाला जावं लागतंय? अगं इंग्लिश शिकायची असेल तर मोबाईलमध्ये U dictionary app install कर. यामध्ये तू कोणता बी मराठी शब्द इंग्लिशमध्ये आणि इंग्लिश शब्द मराठीमध्ये ट्रान्सलेट करून त्याचा अर्थ समजू शकतेस. आणि यात एक नवीन फीचर आहे, त्यात दिलेल्या माईकवाल्या बटनावर टॅप करायचं आणि मराठीत बोलायचं. तुझं इंग्लिशमध्ये आपोआप ट्रान्सलेट होऊन तू झटपट इंग्लिश बोलायला शिकशील बघ. यू डिक्शनरीचं प्रमोशन करून पैसे कमवायला लागलीस, नवऱ्याला काय नोकरीवरून काढून टाक. तुझ्या नवऱ्याला म्हणते काय करशील ग? ए सटवे, माझ्या नवऱ्याला बोलायचं काम नाही, सांगून ठेवते. हा ए भवानी, पदरात घेऊन बस तुझ्या नवऱ्याला, रोज येता जाता बघत असतो माझ्याकडे. स्वतःला काय ऐश्वर्या राय समजतेस का काय? होय ग? आणि तुझा नवरा कुठला शाहरुख खान लागून गेला होय ग? तू ये पाणी भरायला, तुझ्या टाळक्यात हंडात घालते बघ मी. माझ्या टाळक्यात हंडा घालतेस? तुझा ठेंदाळ्या लोचून नाही तू थोबाड चिखलाने बडवलं तर माझं नाव सुरेखा नाही.
खामोश! कोण बोललो रे माझ्या बायकोला? हा, माझ्या बायकोचा अपमान झालेला मी सहन करून घेणार नाही, सांगून ठेवतो.
तुम्ही मारा त्याला, तुम्ही मारा त्याला.
अगं गप ग बाई, कशाला सकाळी सकाळी राडा करतेस?
ती मला आजी बोललीच कस काय?
अगं गप ग. अगं तो पैलवान एका फायटीत आडवं करल मला, तू विधवा होऊन जाशील ग.
तुम्ही त्याला जाऊन मारा आधी.
I I मेलो मेलो मेलो, सोडा सोडा मला, I I मेलो मेलो, I I सोडा सोडा रे सोडा.
तुझ्या तर आईला यार, कोण येते अजून आम्हाला लढायला? हा?
अयो मेलो रे देवा.
तर मित्रांनो, तुम्हालाही इंग्लिश बोलायला शिकायचं असेल तर आजच डाउनलोड करा U-Dictionary app. यात मिळणार तुम्हाला अनेक नवीन फीचर्स जे दुसऱ्या कुठल्याही ॲपमध्ये मिळणार नाही. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामुळे आजच डाउनलोड करा. धन्यवाद.